मिरजेत राहणाऱ्या धडाकेबाज ॲडव्होकेट बिल्कीस बुजरूक शेख यांचा वाढदिवस मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. तसेच ॲडव्होकेट बिल्कीस बुजरूक शेख हे येणाऱ्या सांगली मिरज कुपवाड महापालिका निवडणूक रिंगणात उतरणार आहेत. वार्ड क्रमांक सहामध्ये त्यांचं सामाजिक कार्य सर्वांसाठी चांगल्या मताधिक्याने निवडून येण्याची शक्यता दर्शवतं. मिरजेत गुरुवार पेठ येथे त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्याकरिता सांगलीचे लोकप्रिय खासदार विशालदादा पाटील, सामाजिक कार्यकर्ते अस्लम काझी, युवा नेते आझमभाई काझी, अक्रम काझी, माजी महापौर संगीता खोत, माजी महापौर मेनुद्दीन बागवान, माजी नगरसेवक जमील बागवान, भाजपचे नितेश कांबळे, गजेंद्र कलोळी, माजी नगरसेवक साजेद अली पठाण, मतीन काझी, दर्गा जमातीचे गुडुलाल मुश्रीफ, शमशुद्दीन शरीक मसलत, जाणीब मुश्रीफ, फारुखभाई जमादार, अयाज नायकवडी, शकील पिरजादे, इम्तियाज खडीवाले व अनेक नेते, सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. याचा नेटकं नियोजन सादिक बुजरुक शेख, वकील ॲडव्होकेट जाफर शेख, अध्यक्ष मुजाहिद मुतवली आणि समस्त के जी एन ग्रुपकडून करण्यात आलं होतं. N twenty four Marathi न्यूजसाठी मिरजहून प्रतिनिधी मुस्तफा मुल्ला.
सामाजिक कार्यकर्ता ॲडव्होकेट बिल्कीस बुजरूक यांचा आज वाढदिवस खूप मोठ्या थाटानं या मिरजकर जनतेनं आपली मुलगी जी कष्टानं शिक्षण घेऊन वकील झाली, वकील झाल्यावर तेवढं न थांबता सामाजिक क्षेत्रात चांगलं काम करत राहिलेली आहे. अशा मुलीला, आपल्या सुनेला प्रोत्साहन देण्यासाठी मिरजकर तुटून पडलेले आहे. आणि मोठा कार्यक्रम, दिमाखदार कार्यक्रम आणि या कार्यक्रमात सगळ्यांच्या वतीनं या मतदारसंघाचा, या मिरज शहराचा खासदार म्हणून मी बिल्कीस यांना वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या भावी वाटचालीस आमचे पूर्ण पाठिंबा राहणार हे या ठिकाणी घोषित करतो. त्यांना उदंड आयुष्य लागावं, राजकीय क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात सातत्यानं चांगलं काम करत राहावं अशी इच्छा व्यक्त करतो.
हमारे शेख साहब की लड़की, उनका बर्थडे जन्मदिन है, इस मौके पर उनको मुबारकबाद देने के लिए खादिम जमात की तरफ से आए.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.